तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? काय मी कोणालाच घाबरत नाही हं? आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे तिथे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जो आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतलं? मी घाबरणारा तर अजिबातच नाही, समजलं ना? आणि माझ्या पाठीमागे जे आहेत 5.5-6 लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेच, परंतु OBC आणखीन तेवढेच आहेत, मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी 3 लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज माझे 2 लाख आहे, मुस्लिम समाज 2 लाख आहे, परत उच्चभ्रू आहे आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर आहे. अहो, सहजच 2 लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिनधास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.